Hello friends, तर या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत पाठीमागच्या साईडला बॅक नेकची मार्किंग कशा पद्धतीने करायची, जी की मार्किंग आपली फक्त आणि फक्त आरीवर्कसाठी राहणार आहे. सगळ्यात अगोदर तर तुमचा ब्लाऊज पीस पूर्ण ओपन होता, त्याला एक साईडनं फोल्ड करायचं, म्हणजे एका साईडच्या बॉर्डरच्या बाजूने. पुढच्या साईडला आपण इथं स्लीव्ज घेतली आहे, तर या बाजूला बॅक नेक घ्यायचा आहे. तर सगळ्यात अगोदर ब्लाऊज घ्या मेजरमेंटसाठी. ब्लाऊजची जी आहे ती उंची मोजून घ्यायची सुरुवातीला, त्याची हाईट किती आहे ही हाईट मोजून घ्यायची. याच्यासाठी टेप घ्या, टेपवरती इथं हाईट मोजून घ्यायची. जेवढी तुमची हाईट आहे, आता इथं मी माझे मेजरमेंट सांगत नाही, तुमची जेवढी हाईट आहे ती पूर्ण हाईट घ्यायची मोजून याच्यामध्ये, जसे की चौदा असेल, साडे चौदा, आणि खालचा बेल्ट पण मोजायचा, जसं की तीन चार, ही जे काही तुमची साईज आहे. खालच्या बाजूने सगळ्यात अगोदर ते आपण इथं उंची पाहून घेऊ किती आहे उंची तर. आणि इथं मी पूर्ण बॉर्डर घेतलेली नाही, याच्यातली हाफच बॉर्डर घेतलेली आहे खालच्या साईडची. सगळ्यात अगोदर तर इथं उंची आणि बॉर्डरची हाईट सगळं काही मोजून घ्यायचं. इथं आता पूर्ण जी उंची आहे ती माझी I think सोळा येते. तर आता इथं मी फक्त बेल्ट घेत आहे, किती घ्यायचा आहे तर तीन ते साडेतीन इंच असा बेल्ट घ्यायचा आहे. तर त्या बेल्टवरती खालच्या बाजूने मोजून घ्यायचं. आता रिंग लावण्यासाठी पण तुम्हाला बराचसा कपडा खाली शिल्लक राहतो, जे की बॉर्डर आहे. इथे बेल्ट मोजून घेतला, खालच्या बाजूने बेल्ट मोजून घ्यायचा आहे पूर्ण किती आहे तुमचा, तर चार होता तर चारवरती मार्किंग करायची. त्याच्यानंतर वरची जी हाईट आहे त्या हाईटला मार्किंग करायची गळ्याची, किती चौदा ते साडेचौदा आहे. गळा मोजून घेतला, खालचा बेल्ट मोजून घ्यायचा. आता इथे जी रुंदी आहे ती कॉमन मेजरमेंट आहे आणि जास्त लेडीजची हेल्थ वगैरे व्यवस्थित आहे, तर आपण इथे अडीच घेतोय. अडीच इंच घेतलं, वरच्या बाजूला देखील अडीचच घेतलं आहे, कारण त्यांना खूप जास्त डीपमध्ये नको होतं. अडीच इंच घेतलं. आता या ज्या दोन लाईन आहेत त्या जॉईंट करून घ्यायच्यात, खालची आणि वरची. याचा स्क्वेअर करायचा, स्क्वेअर केला. आता हा तुम्हाला स्क्वेअरमध्ये नेक हवा आहे की सर्कलमध्ये, सर्कलमध्ये हवा असेल तर या पॉईंटपासून एक इंचवरती लाईन मार्किंग करायची आणि गोलाकार द्यायचा. आता हे जे मेजरमेंट पाहिले आहेत आपण, हे स्टिचिंगसाठीचे नाही तर फक्त आणि फक्त आरी वर्क करण्यासाठीचे आहेत, ज्यामध्ये की तुम्हाला व्यवस्थितपणे नवीन असाल तरी पण हे तुम्ही मार्किंग आणि मेजरमेंट चेक करू शकता. शोल्डर मोजून घेतला, जे आपल्या गळ्याच्या बाजूला आणि स्लीवचा जॉईंट दिलेला असतो तो शोल्डर, तीन इंच शोल्डर आहे तर इथं बरोबर तीन इंचवरती मार्किंग करायची. आता हे जे खालचं मुंड्याचा आकार जो आहे तो फक्त आपण ब्लाऊजच्या आरीवर्कसाठी घेतो, जेणे की आपलं आरीवर्क हे बाहेर नाही झालं पाहिजे याच्यापेक्षा व्यतिरिक्त जास्त. तर इथं मी साडेपाच इंच घेतली आहे उभी लाईन आणि त्याला आडवी लाईन जी आहे ती एक अंदाजाने घेतली आहे पुढे ओढून. तुम्ही हवं तेवढं तुमचं जसं मेजरमेंट असेल पुढच्या गळ्याचं ते इथं टाकून घेऊ शकता, पण हे फक्त अंदाजसाठी आहे, कारण आपण वर्क हे जास्त तर गळ्याच्या बाजूने करतो, इकडे फिटिंगकडे करत नाही. आता ही लाईन खाली ओढून घ्यायची आणि जिथून तुम्ही बेल्टचं मार्किंग केलं होतं, बेल्ट मी इथून मोजून घेतला होता या सेकंड लाईनपासून, तर इथंच मार्किंग करून घेतली आहे. ही झाली पूर्ण उंची आणि त्याची गळ्याची मार्किंग. आता वर्क कोणत्या बाजूने करायचं, बरेचसे स्टुडंट काय करतात आतमध्ये मार्जिन ठेवली आहे त्या साईडनं. आता जिथे मी डबल लाईन करत आहे त्या बाजूने तुम्हाला वर्क करायचं आहे. डबल लाईन यासाठी केली आहे की आपल्या लक्षात यावं की वर्क या बाजूने करायचं आहे ना की आतमधल्या साईडनं करायचं आहे. इथे आता तुमचं वर्क येणार पूर्ण. या ब्लाऊजची पूर्ण उंची जी आहे ती साडे साडे चौदा होती, त्याच्यामध्ये बेल्ट आला. बेल्ट जो आहे तो साडेतीन इंचचा आहे आणि ही जे फिटिंगचं मेजरमेंट आहे हे अंदाजाने घेतलेलं आहे. तुम्ही तुमची फिटिंग चेक करा किती आहे, किंवा तुम्ही हे फिटिंगचं मेजरमेंट नाही घेतलं तरी चालते, फक्त गळ्याचं मेजरमेंट काढायचं. अशा पद्धतीने आता ही हाफमध्ये पाठीमागचा नेक मार्किंग झाला आहे. आता बरोबर याच्याच बाजूला फोल्ड करायचा कपडा अजून, जेणे की दुसऱ्या साईडला पण हे प्रिंट झालं पाहिजे. याच्यासाठी होत आलं इथं. ओके, आता त्याला व्यवस्थितपणे चेक करायचं की बरोबर सेंटर आला आहे का, आणि हे पूर्ण असं डॅब डॅब करून खालच्या बाजूला पण प्रिंट करायचं. पूर्ण डॅब डॅब झालं. आणि कधी मार्किंग करायचं ना चॉक नाही करायची, पेन्सिलचा यूज नाही करायचा इथं. व्यवस्थित आता हे डार्कमध्ये प्रिंट झालं आहे, याला परत एकदा डार्क करून घ्यायचं आणि तुम्ही रिंगमध्ये कपडा अटॅच करू शकता आपल्या बॅकनेकसाठी. मेन असतं या वर्कमध्ये तुमचा गळा मार्किंग झाला पाहिजे बरोबर. बाकी साईडचे जे मेजरमेंट आहेत ते सगळे टेलर टाकून देतात तुम्हाला, जर तुम्ही नवीन असाल आणि स्टिचिंग नाही जमत तर. अशा पद्धतीनं जर तुम्ही मार्किंग केली तर ती मार्किंग एकदम परफेक्ट होते. याला डार्क करून घ्यायचं. आता खालच्या साईडला मी बॉर्डर बा एवढी घेतली नाही, जसं की कस्टमरला बॉर्डर नको होती, तर तुम्हाला ही बॉर्डर कट वगैरे करायची नाही सुरुवातीला, फक्त तिथे मार्किंग करून ठेवायची जी की आपल्या हाईटची आहे ती. इथं अर्धा इंच वगैरे सोडला नाही कारण ऑलरेडी बऱ्यापैकी कपडा आहे, तर टेलर त्यांच्या इच्छेनुसार घेऊ शकतात. अशा पद्धतीने ही आपली बॅकनेकची मार्किंग कंप्लीट.